नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी 7 मोठे निर्णय, अतिवृष्टी नुकसान भरपाई 30 जूनपर्यंत वाटप, Pik Karj अशा विविध घोषणा या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. चला पाहूया पहिली अपडेट. बँकर्स समितीने 2024 आणि 25साठी 41,286 कोटी रुपयाच्या नवीन वार्षिक पत आराखडा मंजूर केला आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना बँकांनी हात आखडता घेऊ नये असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. राज्यस्तरीय बँकर्स समितीच्या बैठकीत आज शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण या ठिकाणी निर्णय घेतले आहेत. सिबिल स्कोरची सक्ती न करता पीक कर्ज देणे, सहकारी बँकांचे बळकटीकरणाचा यात समावेश आहे. बैठकीस मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या ठिकाणी उपस्थित होते. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. राज्यातील खरीपाचा आढावा बैठकीत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी शेतकरी नागरिक यांना नैसर्गिक आपत्ती शेती नुकसान भरपाईसाठीच्या मदतीचे वाटप 30 जूनपर्यंत पूर्ण करावे. खते बियाणे यांचे लिकेज करणाऱ्या विक्रेत्याबरोबर कंपन्यांवरही कारवाई करण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. हवामान विभागाच्या अंदाजानुसार ला निनामुळे येणाऱ्या जुलै महिन्यात अतिवृष्टीची शक्यता आहे. त्यामुळे कृषी अधिकाऱ्यांनी क्षेत्रीय स्तरावर जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे व आपत्कालीन यंत्रणा सुसज्ज ठेवण्याच्या सूचना या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेले आहे. आता 5 नंबरची अपडेट पाहूया. 5 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. महाराष्ट्र राज्य पुनर्वसन प्राधिकरणाच्या बैठकीत राज्यातील पुनर्वसित गावठाणे ग्रामविकास विभागाने तातडीने ताब्यात घ्यावीत, गावठाणच्या विकासासाठी अतिरिक्त निधी देणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या बैठकीमध्ये म्हटलं आहे. आता 6 नंबरची अपडेट पाहूया. बोगस बियाणे कंपन्यांच्या विरोधात कारवाई करावी, तसेच शेतकऱ्यांच्या संरक्षणार्थ आणि आपत्ती काळातील नुकसानीच्या त्वरित पाहणीसाठी सॅटेलाईट तंत्रज्ञानाचा वापर करण्याची गरज असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या बैठकीमध्ये भावना व्यक्त केलेली आहे. आता 7 नंबरची शेवटची अपडेट पाहूया. या ठिकाणी कृषी संजीवनी पंधरवाडा राबवण्यात येत आहे. आजच्या दिवशी सोयाबीन व मका लागवड तंत्रज्ञान मोहीम राबवण्यात येत आहे. याचा उद्देश पिकांचे सुधारित लागवड व तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे हा असल्याचा या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हे 7 महत्त्वपूर्ण धडाकेबाज निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.